ओबीसींच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारे धक्का लावू नये या मागणीकरिता वडीगोद्री तालुका अंबड जिल्हा जालना या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेले ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे व pune येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले उपोषणकर्ते ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी माधवबन ओबीसी भटके विमुक्त संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य आणि वंजारी सेवा संघ असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्याकडून जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी ओबीसी भटके विमुक्तांचे नेते प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांनी सरकारवर आपल्या भाषणातून घणाघात केलाय. ते म्हणाले की सरकार आंदोलकांच्या बाबीमध्ये दुजाभाव करत आहे. त्याचबरोबर एका आंदोलकाला पाठीशी घालायचं, रेड कार्पेट टाकायचं आणि दुसऱ्या आंदोलकाला छळायचं ही भूमिका बरोबर नाही. महाराष्ट्राच्या फुले शाहू आंबेडकरांच्या भूमीमध्ये अशा पद्धतीने ओबीसींवर, भटके विमुक्त आणि वंचितांवर अन्याय होत असेल आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे हे जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य सातत्याने करत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाला जाहीरपणे शिवराळ भाषा वापरून अराजकता माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांच्यावर कोणतीही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाहीये. याबाबत सरकारने तात्काळ कारवाई करावी आणि ओबीसींच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारे धक्का लावू नये, सगळे सोयरे यादी सूचना रद्द करावी, त्याचबरोबर जातीनिहाय जनगणना करावी आणि ओबीसींना न्याय द्यावा. या दोन्ही उपोषणांची शासनाने तात्काळ दखल घेण्यात यावी, अन्यथा ओबीसींच्या माध्यमातून महाराष्ट्रात वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा यांनी आपल्या भाषणातून दिलाय.
छोट्या त्या मार्गाने त्या ठिकाणी मी करू आणि नक्कीच येत्या दोन तीन दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी या ठिकाणी येईल आणि तुमचं जे म्हणणं आहे, तुमचं म्हणजे आमचंही म्हणणं आहे की लेखी द्या की ओबीसी आरक्षणाला धक्का कसा पोहोचत नाही, म्हणजे तुम्हाला दहा टक्के वेगळं आरक्षणही द्या, ओबीसी मध्ये खोट्या दाखले करून त्या ठिकाणी ओबीसीचंही आरक्षण घ्या आणि पुन्हा सरसकट द्या. आणि राजकारणामध्ये एक लक्षात घ्या, लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून विचार करायचा आहे, त्या ठिकाणी ओबीसीचे मतदार सगळे पाडलेले.
Ramesh Kumbhar, Zoom On News, Pune.